काय सांगाल आज स्वतः मतदान करण्यासाठी कुटुंब आला काय पहिली प्रतिक्रिया नाही आजचा खूप महत्वाचा दिवस आहे सगळ्यांसाठी त्यामुळे मला वाटतं ही अपॉर्च्युनिटी आपल्याला दिली असते आपल्याला आपल्या संविधानाने ही अपॉर्च्युनिटी दिली आहे ती आपण वाया घालवू नये त्यामुळे मी सगळ्यांना सगळ्यात आधी विनंती करीन प्लीज वेळात वेळ काढा आणि जाऊन आज मतदान करा इनफॅक्ट आमच्या केंद्रावर मला आत्ताच सांगितलं आहे की मागच्या वेळापेक्षासुद्धा यावेळा जास्त पर्सेंटेज आहे या वर्षी सो मला खरंच अभिमान आहे या गोष्टीचा आनंद तर डेफिनेटली आहेच आणि सगळ्यांना हेच सांगेन की प्लीज मतदान करा आज जाऊन यंदाचा उत्साह पाहून कारण गर्दी आहे खूपच म्हणजे मला त्याने सांगितलं मला वाटतं साडेसहा का सात वाजल्यापासून इथे खूप प्रचंड गर्दी आहे आणि माझ्या म्हणजे लहानपणापासूनच्या सगळ्या मित्रांनी ऑलरेडी वोट केले कदाचित मी शेवटचं आहे आता वोट करणारा पण मज्जा येते यु नो खूप काय म्हणतात त्याला मोठा दिवस असतो हा आपल्यासाठी आपल्या जनतेसाठी त्यामुळे मला वाटतं ही ऑपॉर्च्युनिटी आपण डेफिनेटली वाया घालवू नये वोट करा आणि मगच आपण आपल्या जे काय रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांना प्रश्न विचारू शकतो ती कामं करून घेऊ शकतो सगळ्यांचीच डेव्हलपमेंट करून घेऊ शकतो हेल्थ तर मोस्ट इम्पॉर्टंट मला असं वाटतं आणि एज्युकेशन पण मला वाटतं की जी काय प्रगती आपल्या देशाची झाली आहे एस्पेशली मागच्या दहा वर्षांमध्ये मला वाटतं तो वेग आहे पण कायम ठेवावा आणि त्यांनीच पुढे पुढे जात राहावं पण येस हेल्थवर मला वाटतं जास्त इम्पॉर्टन्स द्यायला पाहिजे कारण आपण खूप ग्रँटेड घेतो आपल्या हेल्थला आपल्या फॅमिलीला त्यामुळे मला वाटतं त्याचा जरा इम्पॉर्टन्स वाढला पाहिजे त्यासाठी मला जे काय करता येईल ते मी करायला तयार आहे आणि एज्युकेशन शिक्षण महत्त्वाचंच नाही उमेदवार जे आहेत त्या सगळ्यांकडनंच अपेक्षा त्याच आहेत ओके की प्रामाणिकपणे कामं करा आ, जे काय लोकांच्या एक्सपेक्टेशन्स आहेत त्या पूर्ण करा आणि जे काय तुम्ही प्रॉमिसेस केलेत ती प्रॉमिसिस तुम्ही पूर्ण करा तुमचा okay. जो काय अजेंडा तुम्ही आम्हाला सांगितला आहे तो अजेंडा पूर्ण करा ॲज सिम्पल ॲज दॅट कोणीही येऊ जे काय लोकांचं ज्यांच्यासाठी कौल असेल मला वाटतं वी ऑल रिस्पेक्ट दॅट बट सगळ्यांकडनं एक्सपेक्टेशन्स मात्र त्याच आहेत काही वेगळं नाही हे बघा आता काय होणार आहे ते आपल्याला चार जूनला नेमकं कळेलच ओके okay, त्याचा आपण आत्तापासून भाकीत करणं काय बरोबर नाही आहे मला आनंद या गोष्टीचा आहे की इथे आमच्या केंद्रामध्ये सकाळपासून खूप उत्साह आहे आणि खूप गर्दी आहे आणि मला वाटतं इथलं पर्सेंटेज जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर सगळ्यात जास्त असणार आहे त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे ओके okay? थँक्यू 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 हिंदी अच्छा बाप अच्छा